Welcome back to my channel.
घ्या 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 हो.
द्या ना द्या.
नाही नाही, तो का वैभव काढायला लागला. आस्ताची फरमाईश होती है ना आस्ता? हा, पिझ्झा आणायला सांगितलं होता.
जेवण वगैरे झालं आणि मग आम्ही असंच पडलो होतो. तोपर्यंत वैभव पिझ्झा घेऊन आला होता, आस्ताला खायचा होता म्हणून. तेव्हा
मी बारक्यांसाठी आणला ना.
हा, बारक्यांचा आणलाय ना.
स्पायसी आणला असता म्हणजे मग ते टाकलं.
मोठा झाला.
टाका.
ते त्याच्यावर टाकू दे काय?
थोडं थोडं टाका, लय बी नको.
केचप.
हा,
थांब.
पोरं लय तिखट खायचे नाही. <laughs> नसतं.
धर की.
काय झालं? घे ना. हा, बत्तीला घ्यायचा, दुसरा काढून घ्यायचा वाटतं.
उतर.
उकाश, हा घे.
तिखट लागत असेल ना? Chilli plus.
नाही, खाऊ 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 दे, खाऊ दे.
घे घे, धरकी घेते. हा, अहो बघा. हा, खावा खावा.
कसं आवडते कोणास ठाऊक असलं.
हा, चीज असतंय रे. आपल्याला सवय ना चीज खायची लय. हा हा, होय होय होय. सॉफ्ट आहे पण चांगला आहे. ते मळ्यातच गेलाय मग.
आणि इथं घेतला म्हणून बेडवरती आम्ही तिथंच खायला बसलो. नॉर्मली कधी आम्ही तसं बेडवर बसून काही खात नाही. आणि इथं आता वैभव म्हटलं चला आपण सिरियल बघूया. आणि सध्या तर तुम्हाला माहिती आहे मॅचेस सुरू असतात, मग संध्याकाळी मॅच बघतात म्हणून संध्याकाळी काही सिरियल बघायला येत नाही. तर वैभव रोज संध्याकाळी संध्याकाळचा एपिसोड दुपारी लावायचा मोबाईलवरती आणि आम्ही असं बघत बसायचो. तर हे बघा इथे सगळेजण बसलो आहे आणि इथलं शूट आरवदादानं घेतलं आहे. तर इथं संध्याकाळचा एपिसोड सुरू आहे.
झोपेत न उठले तसं मटण बनवाय बसले तेव्हा. आता काय काय टाकते तर झोपेत काय पाहिजे.
हा,
हाय हाय.
या आंबा खायला सगळ्यांनी.
काय
आंबा खायला या सगळ्यांनी.
मटण शिजवत शिजवत आंबा खायला या, मटणाचं पीस खायला या म्हणायचं की मग.
तर मग बाहेर जाऊया. रोज सृष्टी वहिनी आणि मी आम्ही दोघी मिळून चपाती बनवतो, पण आज मटण आणि भाकरीचा बेत आहे, त्याच्यामुळे त्या एकटाच स्वयंपाक बनवत आहेत. बाहेर चुलीवर बसले होते कंपनी देत, परत वैभव आला आतमध्ये बोलवलं म्हणून थोडंसं आले होते. तर चला बाहेर जाऊया आपण, बघूया कुठंपर्यंत तयारी आली ते.
चुलीवरचं मटण आम्ही आत्ता खाल्ले बरं का खरं तर, वैभवांना आणि मी. विक्रम भैया बाहेर गेलेत जरा. शिजलंय का बघता बघता आम्ही संपवलं थोडंसं. मस्त असा चुलीवरचा बेत.
हा
गुराय ते किती मांजरा असतात जा गुराय ती शेरडाय.
वारं सुटलं जोरात. हा
भाकरी पचना त्या
<laughs>
म्हणून कसं बंद झालं ती.
मी बंद करून आली एसी. आणि इकडं सृष्टीवाहिनीच्या भाकरी सुरू होत्या. 8 वाजताचं पण खेळायचं सुरू होतं. मग आतमध्ये आले तर त्यांनी रस्सा बनवून ठेवला होता. तर हाय बघा चुलीवरच बनवलं, पण मी तुम्हाला म्हटलं तसं वैभवनं मला बोलवलं होतं, काम होतं म्हणून, त्याच्यामुळे तिथं बनवताना काही मला शूट नाही घेता आलं, तुम्हाला दाखवता नाही आलं. आणि इथं आता बसलो संध्याकाळी जेवण करण्यासाठी, पण इथं आता आस्ताला मी खाऊ चारत होते तर ती बाहेर गेली, आत बाहेर तिचं चालूच होतं. भाऊंचं इकडं इंजेक्शन घ्यायचं चालू होतं, शुगर असल्यामुळे त्यांना 2 टाईम इन्सुलिन घ्यावंच लागतं. हे बघा इथं तर विक्रम भैयाही आले होते, तर आम्ही बसलो होतो आता इथं. अजून अक्का काय आला नव्हता, खालच्या घरी गेल्या होता, तर म्हटलं येतील तोपर्यंत बसलोय सगळे घेऊन. हे बघा असं बनवले मटण एकदम गावरान पद्धतीचं. या सगळेजण जेवायला.
तेव्हा गप्पा मारत बसले होते विद्यासोबत. बघू आप्पा <laughs> लय उलट झालं मला तिकडं. तिकडून घेतली घ्या.
तिखट काय झालं?
नाही कट देऊ द्या काय थोडंसा?
तिखट पाहिजे होतं ना?
Cut cut.
पप्पांमुळं पोरांमुळं बनवलं नाही हो.
होय.
दीदींचं तिखट लय तिखट आहे आधी.
हा हा होय होय.
दीदींनी बनवलेलं.
आणि आरोचं तर जेवण अगोदरच झालं होतं, मग त्याच्यामुळे आम्ही सगळेच बसलो होतो. आणि खूप दिवसानंतर मग एकदम असं गावरान पद्धतीचं चुलीवरचं जेवण, आणि तेही पण आपल्या स्वतःच्या हातचं नाही बरं का, दुसऱ्यांच्या हातचं, म्हणजेच आमच्या वहिनीनं बनवलेलं असं मस्त असं कुस्करून खाऊन घेतलं सगळ्यांनी.
मग मागच राहू दे.
हा होय होय.
अहो, असलं पिकायला लागले सध्या.
हा मग तसंच काढ ना. आंबे काढायला सुरुवात झाली इकडं.
काढायचं कसं?
काढ ती हे आण ना स्टूल, मग तो उभा त्याच्यावर उभा की डायरेक्ट वरती. बघू कोणता आहे? <laughs> केसर आहे काय? नाही दुसरा आहे वाटतं.
केसर नाही.
पणाच्या कांबा आला होता.
आ
पणाच्या कांद्यात लोणचं बसविली का 100
होय होय
मामा तो का ती हाय ना या रामला असतं तर
सावकाश.
साईड तिकडे पडली ती.
हा वरण काढा, रुचिक पडू देऊ नको, नाही लगे खराब होते.
धरलंय मी.
होय.
हा
मामा तिथे एक हाय ना काढा ती एक.
ठेव इथं पहिलं टेकू.
खाली तिथं ठेव, स्टुलावर स्टुलावर, पायात पायात मामांच्या.
ओहो बिलो, रुचिक लागल ना, साईडला धर.
अरे अरे अरे.
सावकाशा डोळ्यात आरो साईडला ये इकडं, डोळ्यात वगैरे पडल.
असं पडलं काय होतं?
काय होतंय? केस जळतली.
अगं मम्मा, केसात सगळी रुची होती.
हा, रुचिकीची केसात सगळी.
ती काय वर वर खाली.
नाही, ती येत नाही हाताला
मामा, मामी इथे खाय.
इकडं. आ
मामी इथे खाय.
हा, झाडावर बी चढायला फांद्या अजून हे येत्या इकडं.
मामा. पप्पा पण लाडू चढायचं काढायला.
सकाळी सकाळी आंबा काढायचा सुरू आहे इथं, मी जायची म्हणून आहे ना. <laughs> होय होय भाऊ. हे घराच्या पाठीमागचं आहे. ही रामफळाची झाडं लई मोठी होती, घराच्या वरती स्लॅबच्या वरती येत होती, पण घराला घासतेत म्हणून कट केलेत सगळी. आणि हे आमचं घास गवत. इकडची सगळी पिकं काढल्यामुळे सध्या इकडचे रान मोकळे आहेत.
घरामागचं झाड मम्मा, आपल्या घरामागचं झाड आहे ना मोठं, तर 26 वर्ष झाली.
हा होय
आजोबांना विचारलं.
होय. हा, हे तांबा अडकून बसलाय होय भाऊ, इथं दिसतंय ना.
काय या ती गोल आहे ते सगळंच काढतो.
हा बर बर. ही इकडची फांदी वैभव वाळली कशी काय रे?
इकडे धर कॅच. इकडं जाळलं होतं सगळं.
अच्छा, हाय लागली.
नको पिला, ठेवू खाली.
ए वरनं टाकू नको वैभव, थांब.
नाही पाहिजे.
हा होय की.
ए
<laughs> निसटला रे. कट करते आता धुवून आतमध्ये.
धुवून आणते मी.
पिकला होता, वरतीच होता.
मी आणते.
धुवून आणते, नको घरात नेऊन आपण कट करू.
अगं
नको, रुचिक लागतोय.
दादा लहान आहे.
चला भाऊ, तुम्ही खाणार का नाही मग आंबा?
हात धुते मी. मम्मी, हात धुते की.
आज लय गोरं पान दिसायला लागलंय हो. हा
वा.
आ होय का, झोपल्यामुळं गोरं पान दिसताय.
मम्मा.
<laughs> काय ग
ते
पहिले एक एक आंब्यासाठी तरसायचं.
तरसायचं. हा बघ की आता किती गावभर आंबा इथं.
माझ्या हातात दे की मम्मा, ते आंबा माझ्या हातात दे, मी धुवून येते.
मस्तीत कोणाकडे सुद्धा नाही तर.
हो तेवढा आहे. चल
धुवून आणते.
म्हणला.
लय बरं वास येतो.
हा वास मस्त येते आंब्याचा.
तिकडे पण लागलं त्या.
असं आपण आत नेऊ, कट करू त्याला.
ते बिगर औषधाचा आंबा.
हा मग काय, फवारणी नाही आणि काय नाही.
ए
अरे पडला.
दुखीत झालं सारखं पडतंय.
हा पडत.
इकडे तुम्ही इकडं वा.
इकडं ये, डोक्यात वगैरे पडलं तर डोकं फुटल. पलीकडे नाही तिकडून. हा आ नको राहू दे.
इथं आम्ही आज शेटफळला जाणार होतो, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून आवरून आंघोळ वगैरे केली आणि तीच कपडे घातले, कारण लवकर जायचं होतं आवरून म्हणून. मग वैभव म्हणाला जाणारच आहे तर आंबे थोडेसे काढून देतो आणि तुम्हाला मी अगोदर पण म्हटलं होतं मी जाताना थोडेसे घेऊन जाणार आहे म्हणून टेस्टसाठी. आणि इथं बघा आस्था बसल्या आजोबांसोबत, त्यांच्याही गप्पा चालू आहेत. भाऊंचंही लक्ष होतं काय का आंबे काढत होते तर एकटे तिकडे बसून काय करू म्हणून येऊन बसले होते. आणि आरोदादाचे पण खूप सारे प्रश्न होते, तर तेही बोलत बसला होता आजोबांसोबत.
हो.
अजून नाही तर.
तिकडं आहेत काय अजून? हा झाडाला आहेत होय. एवढं कॅरेट भरून काढलेच.
आणि इथं जो झाडावरून पडलेला आंबा होता ना तो कट केला बघा. तर चाकूला काही धारच नव्हती, त्याच्यामुळे मला काही पटकन तो कटच झाला नाही. बाकीचा पुढचा ब्लॉग तुम्हाला मी निघालेल्यावरून परत पाहायला भेटेल संध्याकाळी. तर इथंपर्यंतचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.